Hello and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त आणि हेल्थी असाल आणि आता diwali फराळाची तयारी तुमची चालू नक्कीच झाली असेल. तर मी आज काही तुमच्यासोबत शॉर्ट्समध्ये मी नेहमीच tips तुमच्यासोबत शेअर करते, पण आज मी तुम्हाला लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे की फराळ झटपट करण्यासाठी तुमच्यासाठी काहीतरी छान अशा tips ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या उपयोगी ठरतील अशा काही tips घेऊन आलेले आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण कंटिन्यू करा आणि तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांनाच आता दिवाळीचे वेध लागलेले आहेत आणि आता मेन म्हणजे जे आहे ते फराळ. सगळ्यांना आता सगळेच फराळाच्या तयारीला सुद्धा लागलेले असतील आणि दिवाळीत फराळ खाण्याची मजा ना काही वेगळीच असते, नाही का? घरातली कामं, स्वयंपाक अशी रोजची कामं आवरून आता फराळ बनवण्यासाठी आपण आता खास वेळ काढतोच काढतो. आणि सध्याच्या काळामध्ये ना तर वर्किंग वुमन्स आहे, सो त्याच्यामुळे ना घाई गडबडीत सगळ्यांना सगळा फराळ करणं काही शक्य नसतं. आणि काही गृहिणी आहेत ज्या वर्किंग वुमन आहेत त्या वीकेंड साधूनच एकाच एक दोन दिवसामध्येच दोन तीन पदार्थ तयार करण्याच्या ह्याच्यामध्ये असतात. जर आपण सुद्धा वीकेंडचे निमित्त साधूनच फराळाची तयारी करत असाल तर बेसिक तयारी आपली झालीच पाहिजे. आणि बेसिक तयारी जर आपली असेल ना तर फराळाचे पदार्थ ना झटपट बनवून तयार होतात. बेसिक तयारी म्हणजे काय आणि ती कशी करावी यासाठी आता मी तुम्हाला काही सांगणार आहे. सर्वात पहिली तयारी ही आहे की आपण ना diwali फराळाला जे जे सामान लागणार आहे ना त्याची यादी करून ठेवणे. मीन्स आता तुम्ही यंदा कोणता फराळ करणार आहात त्याची यादी करून ठेवा. म्हणजे आताची आता तुम्ही जर चकल्या करणार आहात तर त्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे त्याची यादी करा. म्हणजे आपण ज्या रेसिपीज बनवणार आहोत त्याच्यासाठी काय काय इंग्रेडियंट्स लागणार आहेत ते आधी मेन आपल्याला लिहिले पाहिजे, म्हणजे लिहून ठेवायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय मग आता आपल्याला लक्षात येत नाही की आपल्याला आता नक्की काय आणायचं आहे. मग कसं होतं ना की आपण काही वस्तू आणतो आणि काही वस्तू आपल्याला विसरून जातो. आणि दुसरं मेन म्हणजे गोष्ट आहे की साखर आणि वेलची पूड. साखर आपल्याला ह्या टायमात एक्स्ट्राच भरावं लागते आणि मोस्टली तर शक्यतो आपण पिठी साखर यूज करतो सगळ्या गोड पदार्थांमध्ये. आणि वेलची पूड आहे ते आधीच आपण तयार करून घ्यावी. हल वेलदोडे आहेत ते हलके गरम करून त्याची ऑलरेडी आपण पूड तयार करून ठेवावी, म्हणजे ती सगळ्या ह्याच्यात आपल्याला नीट आपल्याला वापरता येते. तिसरं जे आहे ते सुकं खोबरं. सुकं खोबरं ना आपल्याला व्यवस्थित किसून आणि ते व्यवस्थित भाजून ना हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवलं पाहिजे, कारण सुकं खोबरं आपण मोस्टली फराळांमध्ये यूज करतो, जसं की आपल्याला करंजीसाठी लागतं. अजून काही आपण जे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं खूप युजफुल होतं. आणि एक म्हणजे की फराळ करताना आपल्याला वेगवेगळी पीठं लागतात वेगवेगळे पदार्थ तयार करण्यासाठी. तर आपल्याला डाळी जे आहेत त्या आधीच भाजून ना त्याचं पीठ तयार करून घ्यायचं की म्हणजे आपल्याला आयत्या वेळी आपला गोंधळ गडबड उरणार नाही. सो त्यासाठी आधीच डाळी भाजून घ्या.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की अशा टायमाला आपल्याला तूप तुपाचं प्रमाण खूप आपल्याला जास्त होतं, कारण आपण लाडवापासून ते बहुतेक पदार्थांमध्ये आपण तूप यूज करतो. तर मी असं म्हणेन की आपण तुपाच्या जास्त म्हणजे जास्त पिशव्या आणून ठेवा किंवा तुम्ही जर घरचंच तूप वापरत असाल तर ते आधीच बरणीत काढून ठेवा. आणि सगळेच आपण तूप वापरतो असं नाही, आपण तर तेलही वापरतो, सो तेलाच्या पिशव्याही जास्त आणून ठेवा. आणि जेव्हा आपण चिवडा बनवतो तेव्हा त्याला शेंगदाणे लागतात, सो शेंगदाण्याची शेंगदाणे भाजून ऑलरेडी त्याची सालं काढून ठेवा. या काही जणं सालीसकटसुद्धा वापरतात, मी सालीसकटच वापरते, मी काही साली काढत नाही. त्याच्यासोबत सुक्या खोबऱ्याचे पातळ काप तयार करून ठेवा ऑलरेडी. त्याचबरोबर लाडू बनवण्यासाठी सुद्धा ड्रायफ्रूट्स जे आहेत ते कटिंग करून ठेवा. काजू बदाम आहेत त्याचेसुद्धा पातळ काप करून ठेवावेत. लाडूसाठी जे आपण ड्रायफ्रूट्स वापरणार आहेत ते कुटून ठेवावेत, म्हणजे झटपट सगळं तयार असेल आपलं. आणि आपल्याला जेव्हा करंजी बनवायची असतील तर करंजीचं सारणसुद्धा आदल्या दिवशीच तयार करून ठेवा, म्हणजे त्याच दिवशी आपली जास्त गडबड गोंधळ होणार नाही. तर ह्या अशा काही छोट्या छोट्या tips आहेत त्या मी तुम्हाला आता सांगितल्या आहेत. तर तुम्हाला ह्या tips कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण असंच छान छान एका व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Take care to all, bye.